मी शेटफळ हवेली गावचा रहिवासी आहे.
बर.
माझं नाव अतुल महादेव येवले आहे.
बर.
गेले तीस वर्षापासून मला असं वाटतं की शासनाने माझी घर बांधण्याची परिस्थिती नसल्यामुळं मला वाटतं की शासनाचा लाभ मला कुठेतरी मिळावा.
बर.
परंतु गावची ग्रामपंचायत, शासनाचा कारभार ह्यात मी राहून गेलो.
हां.
आज माझ्या घराची अवस्था, पावसाळा असेल, उन्हाळा असेल, ही अशी अवस्था झालेली आहे.
बर. हं.
तरीसुद्धा म्हणजे कुणीच लक्ष देत नाही किंवा आमचं ते हां, मातीचं आहे, छपराची.
मातीचं छपराचं बांधलेलं घर आहे.
हो का, ही सर असं आहे माझ्या घराची परिस्थिती.
मग आता प्रधानमंत्री अ, प- पंत- पंतप्रधान आवास योजनेचं घरकुलाची योजना चालू आहे आपल्या सगळ्या महाराष्ट्र देशामध्ये. मग तुमच्याकडे कोण हे आलं नाही का विचारायला, तुमच्याकडे ग्रामसेवक वगैरे कोण?
आतापर्यंत तर नाही आले बरं का, अजून तर म्हणजे नाही आले.
मग तुम्हाला घरकुल अ, ची गरज आहे, पण तुमच्याकडे कोण विचारायला आलेलं नाहीये.
नाही विचारायला आले.
प्रस्ताव दिले प्रस्ताव दिले होते का?
प्रस्ताव एकदा आलते बरं का, परंतु नेटवर्कचा ह्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं त्यांची माझी ग्रामसेवकची काय भेट होऊ शकली नाही.
बर.
प्रस्ताव दि- दिलाय का तुम्ही ह्याच्या अगोदर कधी?
प्रस्ताव नाही दिला, स्वतः तेच एकदा आलते वाटतं.
नाही का? ती बघायला आले होते ते, म्हणजे ह्या दोन दिवसात आले असतील ते.
ह्या हा दोन दिवसात.
मग ही काय नाही, याच्या अगोदर कधीच नाही.
ह्याच्या अगोदर पाच दहा पंधरा वीस वर्षापूर्वी कधीच कधीच अं, असं काय घरकुलाविषयी कोणी म्हणजे विचारलं बी नाही. म्हणजे ग्रामसेवक असेल, सरपंच असेल कोणी किंवा पंचायत समितीचे अधिकारी वगैरे कोणी विचारलं नाही.
मग आता ह्या घरात
मग पावसामध्ये अशी तुमची आपदा होत नाही का इथं काही त्रास होत?
होती, पण आता काय नाईलाज असतो. का- पावसाळ्यात कागद टाकायचा, अं, उन्हाळ्यात अं, का ते काय म्हणतात त्याला, घुशी वगैरे लागतात घराला, हे असे हे असे
ठीक आहे इथं.
हं, हं.
असा प्रकार होतो मातीचे घर असल्यामुळं.
ही चुका त्यामुळं मोठ एखाद्या बारीला दागाफटका सुद्धा होऊ शकतो.
हा, कधी कधी हा उन्हाळ्यात लांबडं वगैरे सापी वगैरे निघतात,
हां.
पण नाईलाज असं राहावं लागतंय.
मग तुम्ही ग्रामपंचायतीकडे पाठपुरावा, आता पंतप्रधान आवास योजना सर्वे चालू झाला आहे, मग तुम्ही स्वतः ग्रामसेवकाकडे जा, त्यांच्याकडे जावा आणि त्यांना सांगा की बा माझ्या घरा घराची परिस्थिती अशी अशी आहे, माझं सर्वेला नाव ऑनलाईन नोंदवून घ्या.
हं. घेतो की मी त्यांच्याकडे भेट घेतो त्यांची.
त्यांची भेट घ्या आणि खरोखरच तुम्हाला घरकुलाची गरज आहे असं दिसतं यातनं तुमचं.
हं. नाही साहेब, मला खरंच म्हणजे घरकुलाची गरज आहे, घराची घर घरकुलाची गरज आहे.
थोडं हे तुमचं एकंदरीत घर जर तुमची परिस्थिती बघितली तर खरोखर तुम्हाला घरकुलाची गरज आहे असं दिसून येत आहे.
नाही, आहे सत्य परिस्थिती आहे, ह्यात काय हे
घरकुलाचे लाभार्थी तुम्ही.
हां.
काय असं खोटं नाही किंवा काय नाही.
काय नाव आहे?
ज्ञानदेव रामचंद्र सुतार.
बरं. तू राहणार?
शेटफळ हवेली.
बरं.
अं, तुम्हाला काय घरकुल नाही का?
आतापर्यंत काय झालं नाही.
कशामुळं?
काय असेल ग्रामपंचायतीचा नियमात मध्ये.
बरं, पण तुम्ही कधी त्यांना घरकुलाची मागणी केली का ना?
लय वेळा मागणी केली वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून मागणी करताय, आज तागात तुम्हाला घरकुल मिळालेलं नाही.
हां, आज तागात नाही पडले.
घरात कोण कोण राहता तुम्ही किती?
दोघंच आहे मा मंडळी, मी दोन मुलं.
बरं, आता हे मागचं जे घर पडलेलं आहे तुमचं, हे नेमकं कधी म्हणजे पावसात पडलेलं आहे का?
हम्म. पावसातच पडले, पावसाच्या आधी.
हां, आता म्हणजे तुम्ही शेड मारलं आहे का हे?
हा, हे शेड मारलेलं आहे.
बरं, म्हणजे हे तात्पुरतं तुम्ही शेड मारलेलं आहे या ठिकाणी.
तात्पुरतं शेड मारलं.
बरं, ठीक.
ग्रामसेवक वगैरे आले होते तुमच्याकडे आता?
हां, आलत दोन चार दिवसापूर्वी.
आलते का? मग पंतप्रधान योजनेच्या पाठीमागच्या महिन्यापासून अ,
दोन चार.
कुठलं नाही कुठलं नाही, आत्ता पहिल्यांदा ग्रामसेवक इथं आलेत आणि सर्वे करून गेलेत.
तुमच्याकडे ह्या दोन चार दिवसातच
हां, दोन चार दिवसात सोमवारीच
बरं, सोमवार आहे. काय म्हणले आल्यानंतर?
आल्यानंतर सर्वे हे केला त्यांनी, बाकीचं बघितलं, मग म्हणले करू आपण घराचं काहीतरी नियोजन तुमच्यासाठी.
बरं बरं, आता मोठा पाऊस आला तर काय तुमची परिस्थिती?
ते बी गळते, पाठीमागं सगळं पाणी साचतं. हे बघा कसं झालं.
होय ना?
हां,
बरं
जागा आहे तुमची स्वतःची?
गाय ही गायरानातली जागा आहे.
बरं
जागा आहे ना, पण तुमचं नाव आहे ना?
हा जागा आहे दोन गुंठे
बरं बरं, ठीक.
आणि ही पाठीमागच्या बाजूने बी सगळी रस्त्याची अडचण आहे.
बरं,
त्यांना सगळ्यांना म्हणजे कसं आहे, मध्ये घर असल्यामुळे बाजूने सगळी अडचण आहे आणि कुणी रस्ता देत नाही. जे ज्याच्याकडे ज्याला मागा जाईल त्याने सगळ्यांनी बाजूने अडवलेला रस्ता आहे.
हां हां हां,
ते आपल्याला पाठीमागच्या बाजूने, पुढच्या बाजूने, पलीकडच्या बाजूने दिसतंय बी सगळं.
बरं, म्हणजे तुम्ही मधोमधच तुमची कोंडी झालेली आहे थोडक्यात.
म्हणजे तर याय जायचं हा कोंडीच म्हणजे चारी बाजून झाली, एका बाजून नाही.
बरं बरं, ठीक आहे,
म्हणजे ह्यासाठी सरपंचाला सांगून बघितलं, सगळ्याला सांगून बघितलं, पण कुणी ह्याच्याकडे लक्ष देतच नाही मधल्या घरासाठी.
चालेल. बरं, तुमची काय शासनाकडे अपेक्षा?
शासनाकडे काय घरकुलचं घर द्यावं कसं तरी, म्हणजे तेवढीच हे होईल, मदत होईल काहीतरी राहायला,
बरं बरं, ठीक आहे.
आणि हे रस्ता काढून द्यावं एवढं, दुसऱ्यापेक्षा काय अपेक्षा नाही.
बरं बरं, चालतं.